काही वेळा अशा घटना घडत असतात की त्यावर विश्वास ठेवणं खूप अवघड होऊन जातं. या घटना कोणत्या चमत्कारापेक्षा कमी नसतात. अशाच एका घटनेचा सध्या व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान viral होत आहे. एका शिवमंदिराजवळील ही घटना आहे. एका शेतामध्ये साप दिसला म्हणून त्याचा व्हिडिओ काढायला गेले. त्यानंतर जे घडलं ते कोणत्याही चमत्कारापेक्षा कमी नव्हतं. उत्तर प्रदेशच्या लखीमपूर खेरी येथील ही घटना. लीलावती नाथ मंदिराच्या परिसरात शेतामध्ये महंत रोहित गिरी ट्रॅक्टर चालवत होते. महंत शेत नांगरत असताना अचानक एक साप ट्रॅक्टरसमोर आला. जेव्हा त्यांनी सापाला पाहिलं तेव्हा ते थक्क झाले. त्यांनी सापाला मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये कैद करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी त्याचा व्हिडिओ देखील बनवायला सुरुवात केली. जसा महंतांनी मोबाईल काढला तसा सापासमोर धरून त्याचा व्हिडिओ काढायला घेतला असता सापाचं लक्ष त्यांच्याकडे गेलं. साप त्यांच्या दिशेने धावत आला. फणा काढून ट्रॅक्टरसमोर उभा राहिला. माहितीनुसार महंतांनी लगेच हात जोडले आणि त्याला शांत करून परत जाण्याची विनंती केली. तसा साप पुन्हा मागे फिरला, झुडपामध्ये गायब झाला. यामुळे महंतांनी सुटकेचा निश्वास सोडला. साप तिथून निघून गेल्यावर त्यांनी नांगरणी सुरू केली. लखीमपूर खेरी जिल्ह्यात तसे बरेच शिवमंदिर आहेत, पण लीलावती नाथ मंदिराचं स्वतःचं महत्त्व आहे. कांडवा आणि जुनाई नद्यांच्या काठावर असलेले हे लीलावती नाथ मंदिर त्यांच्या पौराणिक महत्त्वासाठी प्रसिद्ध आहे. असं म्हणतात की येथील शिवलिंग रंग बदलतं. महाभारत काळात अश्वत्थामाने स्वतः त्याची स्थापना केली होती असं म्हणतात. मंदिराचे पुजारी सांगतात की जेव्हा पांडव वनवासात गेले होते तेव्हा अश्वत्थामानेच या मंदिरात शिवलिंगाची स्थापना केली होती. आजही सकाळी या मंदिराचे दरवाजे उघडले जातात तेव्हा शिवलिंगावर फुलं आणि बेलपत्र अर्पण केलेले दिसतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? नक्कीच चमत्कारासारखा वाटला असेल तर तुम्ही आत्ताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.